सोशल मीडियावर निरनिराळ्या ट्रेकिंग, पर्यटन मोहिमांची यादी वाढतच चालली आहे. निसर्गामध्ये साहसी मोहिमांना जरूर जा, पण गेल्या काही वर्षात ट्रेकिंग दरम्यान वाढत असलेले अपघात लक्षात घेऊन आपण कुणाबरोबर मुलांना पाठवतोय किंवा स्वतः जातोय याची व्यवस्थित माहिती घ्या. सह्याद्री पावसाळ्यात जितका सुंदर दिसतो तितकाच तो रौद्र रूप देखील धारण करू शकतो, हे सह्याद्रीत भटकताना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. इतरांचे ट्रेक्सचे फोटो, धबधब्यातील, जंगलातील किंवा डोंगरांमधील स्टेटस वा पोस्ट पाहिल्या की येतील तो शनिवार रविवार ट्रेक ॲडव्हेंचर करावंसं वाटतं. अनेकांनी या विकेंडला ट्रेकिंगला जाण्याचे प्लॅन केलेच असतील, मात्र त्याआधी हा सोशल मीडियावर व्हायरल होणारा व्हिडिओ नक्की पहा. पुणेकरांनो, तुम्हीही जरा आडराई जंगल ट्रेकला जाण्याचा विचार करत असाल तर थांबा. अचानक पाणी वाढल्यामुळे पर्यटक कशा प्रकारे अडकले आहेत हे पाहून तुम्हीही अवाक व्हाल. याचा हा थरारक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.